तुम्ही विचार करते वी अने सकाळ कडे गेलता. तर आज होती पदयात्रा नारंगी ते शिर्डीची. पालखी आली तरी गेली सगळीनी आरती. मग पोचलो आम्ही रायपाड्यांच्या नवीन ब्रिजवर. आज हे ब्रिजचा मुहूर्त केला आम्ही. आवडे निमरण बघा ही काही सगळी काम करायला लागले. अटा आलतो उसाचा रस पिवायला, बयाला सांगितलं बरं उसाचा रस दे बरं आम्हाला पिवायला. मग गेला आम्ही उसाचा रस पिवायला, तर बघते ते काय आता दुबईवाला बाई आलता पदयात्रा करायला, तो लागला आता उसाचा रस पिवायला. आता आम्ही दुपारच्या हॉलवर पोचवतो तर आता सगळी बामटे येलती, आत्ताच हालत खराब झालती सगळीची. चालू झाली मग आता दुपारची आरती. आरती खपली तरी गेलं मी बरं जेवायला. अट काका यांना बरं पक्ष नेल तर विकायला, तुम्हाला कोणाला घेवायचं असेल तर या अट. ही बघा काही कडिंगला आणि आम्ही मस्त गेलती कडिंगला खावाला. चालता चालता पटकन सानव झाली, टाइम तर काय समजून नाही आला. सांचीचा नाश्ता होता मस्तपैकी पोन, आपल्या बाजूला दुबईवाला बाई बहलता, साधं काम नाही. तो सगळं पदयात्रीवाला बहलता अट नाश्ता करायला. रात्रीच्या हॉल्टवर पोचता पोचता आम्हाला रात झाली. अद्याप बीजे व्हिडिओ बघायचे असतील तर यूट्यूबला आणि इन्स्टाला फॉलो न सबस्क्राईब करा.